नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत पोलीस भरती प्रक्रिया सुरळीत सुरू असून दुसऱ्या दिवशी 500 उमेदवारांनी भरती प्रक्रियेत सहभाग नोंदवलाय. दरम्यान दलालांच्या आमिषाला बळी पडू नये असं आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलंय. महाराष्ट्रभरामध्ये मेगा पोलीस भरती सुरू असून लोकसभेच्या आचारसंहितेमुळे लांबलेली भरती प्रक्रिया अखेर दिनांक 19 पासून संपूर्ण राज्यामध्ये सुरू झाली असून प्रथम मैदानी चाचणी, लेखी परीक्षा, वैद्यकीय चाचणी यासह कागदपत्र तपासणी या टप्प्यामध्ये ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत सुरू असलेल्या भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या दिवशी 500 विद्यार्थ्यांनी हजेरी लावली असून पोलीस आयुक्तालयामार्फत भरती दरम्यान उमेदवारांची तारांबळ होऊ नये या दृष्टिकोनातून सर्वतोपरी काळजी घेतली जाते. तसेच पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे योग्य ती काळजी मीनाताई ठाकरे स्टेडियम येथे आयुक्तालयाकडून घेण्यात आली आहे. तसेच भरती दरम्यान नाशिक आयुक्तांनी एक आगळावेगळा प्रयोग राबवला आहे. या भरती प्रक्रियेमध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यातून ग्रामीण भागातील उमेदवार सहभागी होतात. एरवी भरतीला आलेले उमेदवार हे बस स्थानक, रेल्वे स्टेशन आणि रस्त्यावर झोपलेले असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत होतं. परंतु पोलीस आयुक्त कर्णिक यांच्या दूरदृष्टीमुळे या उमेदवारांना नाशिकमध्ये विविध ठिकाणी राहण्याची, जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. भरतीच्या ठिकाणापर्यंत ने आण करण्यासाठी शासकीय वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे भरतीसाठी येणारे उमेदवार हे निश्चिंत होऊन या भरती प्रक्रियेला सामोरे जात असून याबाबत उमेदवारांनी आयुक्तांचे आभार मानले आणि समाधान व्यक्त केले. तसेच भरती दरम्यान कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास उमेदवारांनी निसंकोचपणे आमच्याशी संपर्क साधावा. ही भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक होते, यासाठी योग्य त्या सर्व उपाययोजना पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आल्या आहेत, असं पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी आमच्या लाल दिवा न्यूजशी बोलताना व्यक्त केलंय.
आज पोलीस भरतीचा दुसरा दिवस आहे. अतिशय सुरळीतपणे ही सर्व प्रक्रिया चालू आहे आणि पारदर्शक पद्धतीने घेण्यात येत आहे. काल पाऊस आलेला होता. पावसामुळे थोडंसं आपल्याला जास्त पाऊस आल्यामुळे अर्धा तास भरती थांबवण्यात आलेली होती, परंतु एक 5-10 मिनिटात ट्रॅक लगेच सुकला आणि आपण पुढचे इव्हेंट सुरू करण्यात आलेले होते. सिंथेटिक ट्रॅकमुळे आपण पावसातसुद्धा पाऊस गेल्यानंतर उघडीप मिळाल्यानंतर आपण ही भरती घेऊ शकतो. आणि सदरच्या भरतीमध्ये आम्ही काल 500 मुलं बोलवली होती, आज 500 मुलं बोलवण्यात आलेली आहेत. या भरतीमध्ये सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की ही पारदर्शक पद्धतीने होणार आहे आणि कोणी भूलतापांना, आमिषांना बळी पडू नये. काय असेल तसे तर आमच्याशी आणि माननीय पोलीस आयुक्त साहेबांशी संपर्क साधावा. तसेच पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांसाठी आम्ही एका मंगल कार्यालयाची सोय पण केलेली आहे. मंगल कार्यालयापासून इथपर्यंत आणण्यासाठी शासकीय वाहनंसुद्धा ठेवण्यात आलेली आहेत. त्या बसेसमधून त्यांना येण्या जाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवाय या ठिकाणी मैदानामध्ये त्यांना काय आवश्यक फूड लागलं, फ्रूट लागले तर आपण ते पुरवत आहोत.
तर 2 दिवसाचा अनुभव बघता विद्यार्थ्यांना काय सूचना करणार आपण, जे येणारे भरतीसाठी येणारे विद्यार्थ्यांना?
त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की काही काही फोटो कमी प्रमाणात आणतात, म्हणजे 6 फोटो आपल्याला आवश्यक आहेत आणि झेरॉक्स आवश्यक जे आहेत ते कागदपत्र ते सोबत घेऊन येणं त्यांनी गरजेचं आहे.
ओके.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.